या निवडणुकीच्या निमित्तानं घाटगेंचे कार्यकर्ते जे आहेत ते बऱ्यापैकी मुश्रीफ गटात पक्ष प्रवेश करत होते आणि खरं पाहायला गेलं तर महाविकास आघाडीतून समरजीत घाटगे यांचा पराभव झाल्यानंतर समरजीत घाटगे ज्यावेळी विधानसभा निवडणुकीत भाजपमधून महाविकास आघाडीत आले त्याच पद्धतीनं बऱ्याच वेळा समरजीत घाटगे यांची पुन्हा घर वापसी होणार अशी चर्चा होती, ते पुन्हा भाजपमध्ये जाशील जातील अशी चर्चा होती आणि त्या अनुषंगाने त्यांनी काही प्रमुख नेत्यांच्या देखील भेटी घेतल्या होत्या. मात्र त्या अगोदर मंत्री मुश्रीफ यांनी असा एक डाव टाकला की समरजीत घाटगे यांची भाजपची जी दारं आहेत ती बऱ्यापैकी बंद झाली होती आणि बंद केली होती अशी देखील चर्चा आहे. कारण शिवसेना ठाकरे गटाचे जे नेते होते माजी आमदार संजय घाटगे यांनाच त्यांनी भाजपमध्ये पाठवलं ही देखील चर्चा आहे. कारण संजय घाटगे यांना भाजपमध्ये पाठवलं तर कागल तालुक्यातील भाजपचे नेते त्यांच्या नेते जे आहेत ते प्रमुख नेते म्हणून भाजपचे ओळखले जातील आणि समरजीत घाटगे यांची भाजपची दारं बंद होतील याचं नियोजन मंत्री मुश्रीफ यांनी केलेलं पाहायला मिळालं आणि याची चर्चा सुद्धा या कागल विधानसभा असेल किंवा जिल्ह्यात देखील होती. दुसरीकडे समरजीत घाटगे हे शिवसेना शिवसेनेत देखील जाण्याचा प्रयत्न करत होते असं सांगितलं जातं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची देखील त्यांनी भेट घेतली होती असं देखील सांगितलं होतं. मात्र यापूर्वीच माजी खासदार संजय मंडलिक जे आहेत ते कागल त्यांचं होम ग्राउंड आहे आणि या ठिकाणी ते मंडलिक हे नेते असल्यामुळे समरजीत घाटगेंना भविष्यात देखील काही अडचणी निर्माण होऊ शकतात. त्यामुळे देखील या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या कुठेतरी थंडावल्या होत्या, त्यांचा पक्ष प्रवेश देखील थंडावला होता. दुसरी गोष्ट म्हणजे ज्या पद्धतीनं महायुती भाजपमध्ये असताना विकास कामासाठी निधी समरजीत घाटगे आणत होते, तर त्या पद्धतीने पाहायला गेलं तर विधानसभा निवडणुकीतील पराभवानंतर म्हणावा तसा निधी जो आहे तो समरजीत घाटगेंना मिळत नव्हता. त्यामुळे जर कार्यकर्त्यांना टिकवायचं असेल किंवा गावातल्या गटातटाला जर आपल्या घाट ब हे आपली ताकद ठेवायची असेल तर समरजीत घाटगेंची आड मोठी अडचण ती या निमित्तानं झाली होती. आणि खरं पाहायला गेलं तर गेल्या काही दिवसांपासून जिल्हा परिषदेचं आगामी जिल्हा परिषद निवडणूक असू दे किंवा नगरपालिका निवडणूक असू दे, या निवडणुकीच्या निमित्तानं घाटगेंचे कार्यकर्ते जे आहेत ते बऱ्यापैकी मुश्रीफ गटात पक्ष प्रवेश करत होते आणि हे सत्र आगामी काळात वाढणार होतं याचीच काही गोष्टी ज्या आहेत त्या घाटगेंच्या कानावर आल्याचे समजते आणि हा हे प्रवेश रोखण्यासाठीच ही युती देखील होणं गरजेचं होतं असं देखील सांगितलं होतं. आणि जर चंदगडमध्ये जर maharashtra राज्यातील विचार केला तर चंदगडमधील पहिली युती जी मंत्री हसन मुश्रीफ यांनी केली होती, दोन्ही राष्ट्रवादी जी आहेत ती नगरपालिका निवडणुकीमध्ये एकत्र आणली होती आणि त्याच धर्तीवर हे दोन गट जे आहेत ते या ठिकाणी एकत्र आलेले पाहायला मिळतात. आणि